नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर आत्ताच शिलवंत फॅमिलीला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आज मी बनवणार आहे ती आहे पालकच्या वड्या. कशा बनवायच्या तर हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. जर तुम्हाला पालकच्या वड्या बनवता बनवता येत नसतील तर अशा प्रकारे बनवा की तुम्ही कधीही बनवाल. एक प्रकार एकदा जर बनवून बघितलं तर कधीही तुम्ही बनवाल. आणि त्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागतंय हे मी तुम्हाला सांगते. आपण इथे पालक जी आहे मी चांगली धुवून घेतलेली आहे आणि यातलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे बघा. त्यानंतर मी इथे एका प्लेटीमध्ये मी इथे मीठ घेतलं आहे, आमचूर पावडर घेतली आहे, हे मसाले घेतले आहेत, हे घरा घरचा मसाला आहे आणि हा तरीचा मसाला आहे. आणि त्यानंतर इथे मी हिंग घेतलेला आहे, धना पावडर घेतलेले आहे, हळद घेतलेलं आहे आणि गरम मसाला घेतला आहे. आणि इकडे बघा हे लसणाच्या दोनच पाकळ्या घेतल्यात आणि थोडंसं आलं आलं घेतलं आहे, एकच मिरची घेतली. आणि आपण पहिला काय करूया, जी जी ही पालक आहे तिला पहिला चिरून घेऊया चांगली. आणि त्यानंतर आपल्याला हे इथे बेसन पण मी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी इथे बडीसोप आहे बडीसोप आहे. त्यानंतर इथे थोडा आपण ओवा घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे तीळ घेतलेले आहे. चला बघूया कशी कशा पद्धतीत मी बनवते आणि तुम्हीही अशा पद्धतीत बनवून बघा. तर सगळ्यात पहिला मी ही जी पालक आहे तिला चांगली अशी चिरून घेऊया बारीक, अशा पद्धतीने चिरून घ्या. तर इकडे बघा मी पालक कशी एकदम छान अशी चिरून घेतलेली आहे, थोडं पण ओली नाही आहे, ही सुकी आहे. आणि त्यानंतर मी जे दोनच पाकळ्या घेतल्या त्यांना आपण मस्तपैकी बारीक करूया लसूण पाकळी. तर इकडे मी थोडंसं आलं घेतलेलं, एक मिरची घेतलेली, दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या, हे मी यामध्ये टाकते. त्यानंतर ही जी कोथिंबीर घेतलेली आहे ही यातमध्ये ॲड करते. त्यानंतर इकडे बघा हे जे आपण सगळे मसाले घेतलेले हे मी तुम्हाला सांगितले मी काय काय घेतलेलं आहे, हे सुद्धा मी यामध्ये मिक्स करते. त्यानंतर आपल्याला यामध्ये घ्यायचे आहेत बडीसोप घेतलेली आहे मी, आपल्याला अर्धा चमच बडीसोप घ्यायची.
त्यानंतर मी इथे ओवा घेतलेला आहे अर्धा चमच ओवा. त्यानंतर इथे मी जिरं घेतलेलं आहे अर्धा चमच. त्यानंतर मी हे दहावाला पॉकेट भेटतंय तिळ्यांचं, तिळचं व्हाईट तीळ घेतलेत. हे आपण काय करूया, पूर्ण टाकूया त्यामध्ये, संपूर्ण तीळ टाकले. तीळ तुम्ही ना जास्तच घ्या, कारण की तिळाने खूप छान होतात. आणि आपल्याला यामध्ये त्यानंतर मी इथे दोन चम्मच आपलं जे तांदळाचं पीठ असते दोन चम्मच घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर ज्वारीचंही पीठ तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्याला हे चांगलं असं वर खाली करायचं आहे, सगळे मसाले असे लागले पाहिजेत आपले. त्यानंतर हे जे बेसन आहे ना ते आपल्याला यामध्ये एखादी वाटी ॲड करायची आणि त्यानंतर आपण याला चांगलं असं मिक्स करूया. आपल्याला पाणी अजिबात टाकायचं नाहीये, पाणी आपोआप याला पाणी सुटणार आहे आणि याचा गोळा बनणार आहे. मग आपल्याला हे वाफवून घ्यायचे. वाफवल्यानंतर याच्या वड्या काढून आपल्याला फ्राय करायचे आहेत. तर चला हे चांगलं मी मिक्स करते. तर हे बघा असं चांगलं मिक्स करत करत जायचंय आपल्याला. त्यानंतर जर असं खूप असं जाडसर वाटत असेल तर आपल्याला नॉर्मली थोडं थोडंसं पाणी घ्यायचंय, जास्त नाही घ्यायचं. आणि असं मळत जायचंय, आपल्याला जास्त पातळ नाही करायचं. तर इकडे बघा मी हे चांगलं मळून घेतलेलं आहे आणि छान असं आपल्याला काय करायचंय, हे असे छोटे छोटे आपल्याला काप नंतर आपल्याला हे कापायचंय ना, त्यासाठी आपल्याला काय करायचं, इथे मी पाणी गरम करायला ठेवलंय कढईमध्ये. चला, आणि ही जी चाळणी आहे, हा जो कपडा आहे त्याला मी ओला करून याच्यामध्ये ठेवलेला आहे आणि हे आपण असे इथे ठेवूया. नेक्स्ट टाइम मी ह्या कपड्यावरती मोदक बनवले होते ना, त्यामुळे मी हाच कपडा वापरते मोदक बनवलेला. आणि कॉट कुठलाही तुम्ही कॉटनचाच कपडा घ्या आणि ओलं करा आणि त्यानंतरच स्टीम देण्यासाठी, कारण की आपले जे हे आपण वड्या बनवल्या आहेत ना त्या चिपकाव्या नाही म्हणून आपण कपडा ठेवतोय. चला तर मग अशा करून घेऊया आपण. हे बघा आपले असे बनवून झालेले आहेत आणि आपल्याला हे काय करायचे, वाफेवरती आता आपलं हे पा ते हे जे आपण ठेवलंय पाणी गरम करायला, ते गरम झालं की आपण हे उचलून त्याच्यावरती ठेवूया.
तर हे बघा आपले चांगले बनवून झालेले आहेत. आणि आपण आता काय करूया, यांना हे बघा पाणी गरम झाले, ही चाळण जी आहे ते आपण यावर ठेवूया. त्यावरती आपल्याला काय करायचंय, झाकण जे आहे त्यावरती आपण आता हे आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं स्लो गॅसवरती आपण जसे मोदक त्यानंतर इडली आपण जशा प्रकारे बनवतो तशाच प्रकारे आपल्याला हे वीस ते पंचवीस मिनिटं ठेवूया. हे चला तर आपण चेक करून बघूया. आणि हे बघा मी ते टूथपेस्टची काडी घेतलेली आहे, मी एकदा ते दोनदा चेक करून झालेलं आहे माझं. हे बघा, आणि यामध्ये असं घालून बघा, हे बघा आपले झालेली आहे. जर याला जर हे बघा चांगल्या पद्धतीत झाले. आपण काय करूया, गॅस बंद करूया आणि अजून पाच मिनिटं यातच राहू द्या, त्यानंतर आपण यांना बाहेर काढूया. चला तर आपण याला असं खाली येऊया, थंड झालेले आहेत. बघा कपडा असल्यामुळे काय होतंय की याला चिपकत नाहीये. तर आपण काय करूया, चम्मच घेऊया. हे बघा चिपकत नाही कपडा असल्यावरती. तर आता यांना काढून घेतलेले आहेत. कपडा असल्यामुळे काय झालं की याला, नाही तर आपण असेच ठेवले असते तर याला चिपकले असते. कपड्यामुळे कॉटनचा कपडा तुम्ही ठेवा किंवा चिपकणार नाही. आणि हे बघा कसे झालेले छान. आणि आपल्याला हे कटिंग करण्याच्या आधी आपल्याला दोन ते तीन तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे ते. आणि फ्रीजमध्ये जर तुम्हाला जर दोन दिवस आधी एक दिवस आधी बनवायचे असतील तरी बनवून ठेवले, तुम्ही कधीही फ्राय करून खाऊ शकता. तर चला तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवते, आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया. चला तर हे बघा आपण फ्रीजमधून काढलेले आहेत आणि आपण यांना चांगलं असे कटिंग करून घेऊया असे. हे बघा आपण हे सगळे कटिंग करून घेतलेले आहेत फ्राय करण्यासाठी अशा प्रकारे. आणि इकडे जो आहे तेल गरम करायला ठेवलंय. त्यानंतर आपण हे सगळे हे बघा, मी एक पालकची जुडी आणली होती पंधरा रुपयाला आणि एवढे एवढ्या सगळ्या वड्या बनवून झाल्यात आपल्या. बघू शकता किती छान बनल्यात. चला तर मग आपण हे तळून घेऊया. पण अशा एक एक वड्या सोडूया त्या.
माझ्या मुली तर एवढ्या एक्साइट झाल्यात की कधी खायला भेटतंय. तशा तर पालकची भाजी खात नाही ना, असं काही केलं चटमट तर लगेच जाते. त्यामुळे तुम्ही पण असं तुमच्या मुलांना बनवून द्या की तुमचे मुलंही पालकची भाजी जर खात नसतील तर पालकच्या वड्या खातील.
त्यांना फ्राय गोष्टी लय आवडतात.
चला तर मग हे छान असतं, मस्तपैकी आपण फ्राय करून घेऊया, असं पलटी करून घेऊया आणि अशा मस्त कुरकुरीत करूया.
हलवूया.
खायला पण कुरकुरीत आणि लागतात पण छान, दिसायला पण भारी. माझ्या परीच्या तोंडाला तर पाणी सुटले. चला तर मग हे सगळं फ्राय करून घेते, तुम्हाला दाखवते तळून कशा तळायच्या. तर बघा इथे आपल्या पालक वड्या छान अशा हे बघा कुरकुरीत मस्त बनवून झालेल्या आहेत. आणि इथे मुलींनी केचप घेतलेले आहेत, त्यासोबत मुली खाणार आहेत. जर तुम्हाला माझ्या ह्या पालक वड्या आवडल्या असेल तर नक्की बनवा, नक्की बनवून खा. तुमचे मुलं जर पालकची भाजी खात नसतील तर पालकच्या वड्या केल्या तर नक्की खातील. आणि कमेंटमध्ये सांगा की कशा झाल्या.